मी सगळं पसारा दाखवणार आहे कोमल, तुम्ही काय काय पसारा घातलेला, किती घातलेला, काय कळालं?
हो.
मला इथलं सगळं आवरलेलं पाहिजे. ते रूम हे जे रिकामा पसारा आहे तो डायरेक्ट गच्चीवर जाऊ दे, आता पाऊस पण येत नाही आता, कळालं का?
रिकामा बसला आज पाऊस नाही गेला दिवाळीपर्यंत.
का बरं परी मोठं झालं तुला काय बनायचं बरं? कोमल बनायचं आहे बाई, काय चांगलं तर नाव घ्यायचं, कोमल बनायचं म्हणती.
कोमल
कोमलमध्ये काय असेल?
कोमल काहीच नाही बनलेली, पण कोमल काहीच नाही बनलेली.
कोमल म्हणते ती,
कोमल घर बसलं का हे करती
तेच म्हणतो मी, कोमलसारखं बनशील तर बाई लय शिव्या खा लागेल तुला लोकांच्या.
बाई.
आता माझी
बेटा तुला आवडतं पिऊ? बोला काय, बोला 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 मालक बोला.
बाई बाई बाई.
मालकानं कटिंग केलेली, मालक तुम्हाला कसं दिसतोय सांगा. ए पिवळे
तिने नीट कटिंगच नाही करून दिली पा, केस तसेच ठेवलं.
चला दुकानामध्ये, दुकानात चला, चला दुकानात, तुला यायचं दुकानामध्ये.
आई नाही चालली, आई नाही चालली.
तर नमस्कार सगळ्यांना, इकडून इकडून कसे आहात तुम्ही? मजेत ना? सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा
ॲडव्हान्स मध्ये.
ॲडव्हान्समध्ये.
मी तयार
काय तू आंघोळ केली का काय केली तयार व्हायला सांग.
सगळ्याला नमस्कार.
मी आंघोळ केली.
आजीबाईचा नमस्कार.
सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार. बोला आता तुम्ही दहा पिऊ जे आहे ना दहा पंधरा पाऊल चालते आता, पण ते बी मूड असल्यावर बरं का, कधी कधी जेवायला येतं ना मग नाही चालत.
बॉल सकाळी दिला होता का घेऊ? सकाळी बॉल का
नाही नाही
बोला
काय बोलते ती नुसतं ऐ आई आई आई.
पप्पा म्हण ना बेटा, पप्पा नमस्कार कर सगळ्यांचा, नमस्कार कर, चला नमस्कार करा. हा दाखवली दाखवली, साईड लावा साईड लावा, चला आता नमस्कार.
नमस्कार, हे आणलं माझ्या दादाने मला.
वा छान, नमस्कार करा, चला केला नमस्कार.
राहिले
पप्पी दे मला, चल पप्पी दे. हा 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 हम्म. तर आजचा विषय तुम्हाला सांगतोय. <clears throat> आज नाही का आता दिवाळी आलेली आहे आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की आमच्या घरामध्ये सगळा पसाराच झालेला आहे. तर तो पसारा आता कमी करण्याचा वेळ आलेली आहे. वेळ म्हणजे कमी करण्याची म्हणजे पसारा आवरण्याची. आता मी तो आवरायचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे, तुमच्या ओमदादांनी जर कधी मनावर घेतलं तरच घरातले काम होतात,
मोबाईल म्हणजे कोलल.
नाहीतर घरामध्ये आमची स्वच्छता होत नाही. तुम्हाला चांगलं माहिती आहे, कारण की मागच्या वेळेस पण आपण स्वच्छता केली होती आणि आता पण करूया. बस आज शनिवार आहे, मग सोमवारी शाळेत जायचं का? ते बघ, भरा लवकर, भरा लवकर, लवकर भरा, उचल लवकर. सगळे लवकर एक का तुझ्या हाताखाली बागायला. हे असे कुठे नाही करते.
आवडते ती
घर आवरायचं आहे, पण मी आजच्या व्हिडिओत नाही आहे. उद्या संडे आहे, तर उद्या आम्ही सगळेजण मिळून घर आवरणार आहे. ते तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओमधून. आणि
आमच्या आत्या बी येणार आहे
का
दिवाळीला
दिवाळीला.
मग आतापासून काय आत्याचं आता येणार आहे, आता येणार आहे. तर यांचं असं कोमलचं म्हणणं आहे की तुम्ही पटकन आवरत जा, नाही तर माझा सकाळचा स्वयंपाक राहून जातो. कारण सकाळ स्वयंपाक ही करत असते. जा कारण स्वयंपाक करायचा ना तुम्हाला.
व्हिडिओ गेला आता.
हा ठीक आहे, मी काय माझा व्हिडिओ तो केलं केला नाही नाही गेला. पिऊ पडशील पिऊ.
गेला नाही गेला असं कसं
आपल्या इकडे सगळं आहे, आपल्या इकडे सगळं आहे.
काम आहे आपलं.
आणि ही पोरगी आहे ना आता मस्त मिनी ब्लॉग बनवायला लागली नाही का परी?
कशी
कसं बोलली परी तू?
माझे पप्पा मला कपडे आणायला गेले होते.
अजून
माझी आई मला खाऊ देते, चॉकलेट देते.
चॉकलेट देती.
माझी आई मला लय प्रेम करते. माझी आई मला लय आवडती.
माझी आई मला लय आवडते.
माझी आई मला डान्स करते.
पाय टाकली, पाय टाकली.
पाऊल टाकली, पाऊल टाकली, मस्त पळत आता ती. पाऊल टाकली, पाऊल टाकली. आणि आज आणि आणि आज काय होतंय माहिती आहे का, आज नाही का लय मला बोर व्हायला लागलं घरी. काय सांगू तुम्हाला, मी खूप बोर होतोय. आज मला दोन तीन कामं करायची आहेत, ते पण पूर्ण होईल अशी अपेक्षा. परी परी बोट जाईल परी. लेकरं ऐकत का नाही का लेकरं? मला मला कधी कधी लय कदर येतो बाबा हे पाहून सगळं.
अवघड आहे मित्रांनो, हे सगळीकडे लक्ष देणं एकदम म्हणजे नाही शक्य होत एवढं सगळं करायला. काय सांगू तुम्हाला. आता हे बघा इकडे दरवाजे बघा, त्या दरवाजाजवळ खेळणार, ते उघडणार, हात चंगरले की मग काय करावं, काय करा सांगा. ते आहे आता आता दोन दोन सेकंद बी नाही लावून तेव्हा आई उघडते बघा. आता
नाही ते वरच लावते आहे, ते दमूच नाही राहिलाय.
वाटलं उघडायला आली की.
नाही व डायरेक्ट मग बाहेर चल म्हणते ती.
ते खालचं उघडलं की खाली पडन ना ती.
ऐका
हा, तिला लय आनंद होतो माहिती का?
पाणी टाक.
बेटा, तुला आवडतं पिऊ?
कसं करायचं बाई?
हा बोला. एवढं असं लागतं का? म्हणजे झोपली काय मग? रितू आहे पलीकडे, येईल थोडा वेळ. जा आईकडे जा, चालून दाखव, चालून दाखव आईला, आईला चालून दाखव, जा जा आईकडे. हे बघा यांचा गोंगाटचं काय करा बाबा. What is your name बेटा? What is your name?
बोल ना. काय काय आलं हिला?
Advika Om Sawale.
Advika Om Sawale.
छान, मस्त. परीचा ड्रेस बघा किती छान दिसतोय. आणि परीचं हे आपण जरा हे करूया.
राहून दे ना, ते पसरतो ना.
हा छान, गुड डे गर्ल. दोन जिट्टोमध्ये छान दिसते माझी बाई. बरं तू लिपस्टिक का लावते बरं? लिपस्टिक नको लावत जाऊ ना बाळा, तुला सांगितलं ना मी. हम्म? एवढ्या लहानपणी लिपस्टिक लावत असते का सांग बरं? हं, लगेच मम्मीच्या अंगाला पुसून टाकली का?
द्या, मी कशी
हां, लावायची नाही बेटा, हां, एवढी लहान आहे ना तू आता. हां, मोठी झाली की मग तेच काम आहे, मग कदरशील तू लावलो.
जीवाला जाईन मग लावायला.
मग मम्मी लावती का पाय बरं? मग मम्मी फक्त कधी लावते? व्हिडिओच्या टायमाला लावत नाही का? मग
मला
असं नाही करायला पाहिजे. रितू झोपली का?
तुला नाही व्हिडिओ करायचा. दोघी झोपल्या.
हां, दोघी झोपले का?
रडता मग झोपी नाही घातला तर.
आई, तुला एक विचारायचं आहे,
हम्म.
तुम्ही घर आवरता का मी व्हिडिओमध्ये दाखवू?
आवडतं.
कधी आवरता?
आज.
उद्या मला क्लीन दिसलं पाहिजे, नाही तर उद्याचं मी सगळं पसारा दाखवणार आहे कोमल, तुम्ही काय काय पसारा घातलेला, किती घातलेला, काय कळालं?
हो.
मला इथलं सगळं आवरलेलं पाहिजे. ते रूम हे जे रिकामा पसारा आहे तो डायरेक्ट गच्चीवर जाऊ दे, आता पाऊस पण येत नाही आता, कळालं का?
रिकामा बसला आज पाऊस नाही गेला, दिवाळीपर्यंत पाऊस येतो.
अरे हो बाबा येतो मान्य आहे, पण एखादी रूम आहे ना आडगळीची रूम, ती टाकून द्या सगळं.
पण तुम्हाला तिथं व्हिडिओ बनवायचे ना,
तिथं नका टाकू ना मग,
मग टाकता कुठं?
भंगारमध्ये काढा सगळा भा भंगार पसारा, घरात काय करायला देऊ?
मग तुम्हाला म्हणलं ते पाण्याचे ते कॅनी आहे ते देऊन या.
आता हे इकडं मागं मागं तुम्ही टेबल ठेवलेला आहे, त्याला एखादा काहीतरी पडदा करा, ते टेबलमधली काय सगळं दिसणार नाही.
ते देऊन टाका ते भैया. नाही, त्याला चादर टाकतो ना.
आई, आता काय नाही का त्याच्यावर?
मग कवा टाकायचं?
आता आज टाकते ना, जार नेऊन द्यायचे ना भैया ते.
जार नेऊन द्या ते राहिलेले, कोणाकडचे ते, मग
आता काय ते आमचं काम आहे का ते देऊन द्यायचे?
हे इथं रामन आणले.
कोणी आणले ते?
रामन म्हणला माझे पाचशे रुपये म्हणे त्याच्यातलं.
हा ना, कुठून आणले काय आणले ते बी तर माहीत नाही ना.
हे इथून आणले ना, इथून आणले ना.
आता कोमलला जे आहे आता म्हणजे आजपासूनच दिवाळीची साडी घेऊन यायची, म्हणजे ती ब्लाऊज वगैरे शिवायला टाकेल.
<laughs> एवढं लवकर लांब आहे अजून दिवाळी.
नाही आता अर्जंटमध्ये ब्लाऊज कोणी शिवून देत नाही ना मग, नाही का काही?
नाही होत, नको एवढं लवकर.
मग घेतात पाचशे रुपये शिलाई अर्जंटमध्ये.
नाही, पुढच्या शनिवारी आणले तरी होतात.
बघा बाबा आता
पुढच्या शनिवारी आणलं तरी होतं, एवढ्या लवकर नाही.
आजी कुठे गेली?
झोका देत आहे ना, जेव पण राहिला आणि झोका पण द्यायला.
हो का? हम्म.
जेवण झालं.
झालं द्या.
आज मनान जेवायला म्हटलं आज.
हो, भूक लागली आज.
आज तिखट भाजी खाल्ली.
ते औषधात पण केलं आम्ही, एक टाइमच घेत जा म्हणलं.
नाही, काल घेतलंच नाही.
हा मग
नाही बरं आहे ते औषध बंद केलं, बंदच पाहिजे ते औषध.
त्यांना हे नाही गरज नाही, ते खाता दोन टाइम तेवढं जिरून जातं ते.
हां ते आहे म्हणा. पोटातच काही नाही तर काय पचन बरं कोमल.
त्या औषध पचत नाही आणि पटत नाही काय तर.
हा मग ते पोटात हे होतं त्यांचं, गडबड होते पोटात, मग काही नसलं पोटात मग आपल्याला कसं तरी होत होतं.
हं, तेवढं तर
आज तिखट भाजी खाल्ली आजी.
मी काल चिवडा दिला.
मनानं म्हणे मला भाजी दे म्हणे आज.
हा तिखट खाल्ला आज लय दिवसात, आठवड्यातून एकदा दोनदा खाता, नंतर काय होतं काय त्यांना दे मला दूध पोळी दे, खिचडी दे, हे दे.
आज दूध पोळी किती दिवस झाले खाईच नाही आज.
हो आता नाही खात. दूध पोळी दिली दोन दिवस तर त्यांना हे व्हायला लागलं, ते म्हणे पोट दुखायला माझं. मग दे दिलंच ना, मग खिचडीच द्यायला आम्ही.
ते पोटात अन्न नसलं ना टोचते पोटात. मग मग आजी म्हणते की मग पोट दुखायला, मी जेवत नाही.
हम्म.
पोटात भकभक होते ना अन्न नसल्यावर.
हम्म.
आता एवढी तयार झालेली जायचं कुठे?
कुठं नाही असं तयार झाली ती.
आई तुझा झेट्टू उलटा आहे का म्हणला, या आडवा क्रॉस झाला तिचा.
नाही, ते नीट पाहतच नाही माय.
अशी पाहते जट्टू असं घालते ते अशी पाहते अशी पाहते अशी.
परी तुझा झेट्टू खूप छान दिसतोय. परी
Thank you म्हणणं पप्पाला.
नाही बोलत का?
चालेल
Thank you.
एकटंच खेळते रे लेकरू, पायऱ्यावर खेळती, लेकरूच घेती.
मग काय करणार, कुठे जाणार खेळायला?
दे दे लावून देते बरोबर आहे. अजून पंधरा दिवस
तर ताईला आणायचं का इकडं?
हं?
ताईला आणायचं काय? दिवाळी झाल्यावर येईन ना?
थांब ना पिलू
दिवाळीच्या आधी कशी येईन मनीषा?
कोण पोरीला आणून घेते म्हणलं आधी.
का
पिलू एवढंच कलर राहिले
राखीन सारा असल्यावर
लेकरं सांभाळायसाठी आणायचं असेल तर आणू नका बाबा, मी पहिले सांगू राहिलो.
लेकरं म्हणजे
पोरी गिरी सांभाळायची असेल तुम्हाला वाटत असेल बायांचा जर ताण कमी होईल,
नाही रे.
कळालं का?
सानू येतो म्हणे.
हां, त्यांना इकडे मामाच्या घरी एन्जॉय करायला यायचं राहतं, यांचे लेकरं सांभाळून का काय ग? असे पोरी हुशार झाल्या म्हणा आता, आता नाही ऐकत कोणाची त्या.
हम्म. तिघी बी सारखे झाले आता.
मामी गेली, हो मामी गेली उडत आणि मामा गेला उडत.
हा.
त्यामुळे आता पोरी येत्या सतरा अठरा तारखेला येतात.
हम्म.
कोण आणीन का कोमल त्यांना?
मी आणून
तुम्ही आण
मला जावं लागेल का?
याच्यावर केसे झाले होते याच्यावर बॉडीचे.
मग गाडी आहे ना आपल्या आता.
हा गाडी आहे तर मग काय गाडीच घेऊन जायची का?
मग काय आलं
गाडी घेऊन जायची म्हटलं तर दोन एक हजार रुपये खर्च येतो कोमल.
माझ्या पॉकेटमध्ये तो लागली.
मग एस टीने गेल्यावर तुम्हाला राहावं लागल. मग
मी थोडी जाणार आहे मग, तिची माया आणून सोडते ना.
तुम्ही असं पण बोलता तसं पण बोलता, मी नाही बोलत.
मी तेच म्हणतोय मग मला मला काही काही गोष्टी समजत नाही बाई. जे खरं आहे ते खरं आहे, नाही समजत काही गोष्टी नाही समजत.
कुठं न बोलला तरी तुम्ही म्हणतात असं काऊन बोलली तसं काऊन बोलली.
परी परी
आपण आणलं तरी द्यायला नेऊन सोडावंच लागल ना.
हां तेवढंच करा.
चावी हरवली त्या मला
चावी हरवली म्हणजे तुझ्याकडून नाही हरवली, तू मान्य कर नाही हरवली म्हणून माझ्याकडून.
मग का माझ्याकडून हरवली?
चुकी होती म्हणूनच शांत होते ना मी.
हां मग
माझ्याकडून हरवली?
मग तर मी बोलले असते परत तुम्ही म्हणले असेल तर चूक चूक तुझी तरी पण हरवली होती.
कुठं हरवली का?
दादांची चावी हरवली होती टू व्हीलरची.
हरवली तर हरवली, दुसरी होती माझं.
पण ते म्हणे ते बोलले ना.
तेच काम करायचं का मग? चाव्या हरवायच्या नवीन करायच्या, चाव्या हरवायच्या नवीन करायच्या.
चूक असल्यावर शांतच बसतो ना माणूस.
मग तेवढं तर ऐकून घ्यावंच लागेल ना.
मग तू मी म्हणलं तू काहीच नाही बोलली, मग चुकी होती ना माझी, म्हणून मी काहीच नाही बोलले.
हां बरोबर आहे.
ते चुक माझ्या साडीवर ठेवले मी वाटीमध्ये आणि ते व- हे म्हटले हार पाडला पाय म्हणे, हार पाडला का काय गाडीचा, म्हणून ते पाहायला गेले मी.
उठली.
हां मी तुला चावी फेकून द्या असं नव्हतं बोललो ना.
मग माझ्या ध्यानातच नाही का वाटीत ते चावी.
हार पडला का बघ म्हणलं होतं मी, चावी फेकायची नव्हतं सांगितले ना.
मग ते फेकली नाही मी, ती पडली.
मग ते लक्षात आहे का रे, ती उठली उभी राहिली.
हा ना, पण चुकी तिचीच आहे ना मग.
चुकी आहे मग ते सापडली ना. आता काही बोलून उपयोग आहे का?
माझ्याकडे असे.
अगं आता बोलून उपयोग नाही, तीच विषय काढून राहिली, मी थोडी काढायला लागलोय.
तुम्ही एवढ्या एवढ्या गाडीची हरवली भैया, तुम्हाला कोण बोलत?
अगं तिला नुसतं भांडण्यासाठी कळ पाहिजे कोमलला.
मित्राकडे चाबी ठेवतो ना, म्हणता की तू घरातच आहे.
अगं ती नाही का आई,
तुम्ही चुकी करता ना आमच्यावर दोष देत.
तरी एक चावी आपणच हरवलेली त्या गाडी डिझायरची पण.
मग तुम्ही कुठे फिरवताना असं आणि बसता कुठं बी.
आई तुझ्याकडून हरवली असन.
माझ्याकडे नाही बाबा, मग मी नाही कधीच चुकून नाही. मग मी सु- एवढंसं सोनं हरवत नाही. ते चाबी म्हणतो तू. अजून बी मला कळत नाही माहिती कुणी हरवली.
ए माळी
हा.
काय तुम्ही आता चांगलं भाजी पा भाजी खोरायला वाटतं तिखट आता.
हो, खाल्ली मी आज.
बरं वाटतं का आता?
आज खाल्ली.
भूक लागली काय?
हं.
ते औषध नाही घेतलं ना बरोबर भूक लागते बाया.
हो, नाही.
तेव्हा घेते आता बाई औषध.
नाही नाही, घेत नाही बाबा. <clears throat> हे संध्याकाळी.
काढून घे याच्यात करायचं.
दोन दिवस आड एक दिवस आड घेतलं पाहिजे.
हा, दोन तीन झाले घेतलं नव्हतं.
तेच आहे सगळे कलर आहे का?
बरं आहे, तिखट बिकट खात जा आता जरा पोटाला.
आज गोबी, आज एवढी गोबी खाल्ली पाहू. गोबी खाल्ली आज.
काय रात्री पिवनी मारलं डोकं, आता तू मारलं डोकं.
खास लागतं लवकर. एवढं तेवढं खास लागतं.
हम्म. खावं लागतं ना बाबा.
शरीराला तिखट बी पाहिजे, आंबट बी पाहिजे, गोड बी पाहिजे, सगळं थोडं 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 खाल्लं.
हो. नाही, मला चक्रा येत ना, उभं नाही राहत.
हम्म.
चार दिवस झाले बाई एवढी खिचडी पाहिजे बाई.
ठेवलं काय तू? कमून काढून राहिली तिला असं कमून काढून राहिली?
हो ना.
आज असं आहे आमच्या आजीचं बघा.
बाई बसायला लागतं ना.
हम्म, बसा जा
हो ना.
बसा, उठते ना पुरी.
जेवण कर ना तू.
करतो ना थोड्या वेळाने, एवढ्या लवकर काय जेवायला. तर हे बघा शेतामधले सीताफळ आणले तिकडे खाण्यासाठी.
हा शेतावर.
शेतामधलेत ना,
मला बी शेतावर नाही नेलं.
पण ते पिकलं नाही वाटतं का पूर्ण?
आई म्हणे तुकडे
मला बी नाही शेतावर नाही नेलं.
आई म्हणे पिकलं, पण पिकलं नाही पूर्ण ते.
काही करायला.
आतमध्ये नाही घेतलं आहे ना.
तिच्या बिया निघल्या पाहिजे सरळ सरळ. पिकलं नाही ते,
तेच ना मग दोन तुकडे आहे ना.
देव थोडं
पिकलं नाही ते व्यवस्थित.
छी.
फळ येते.
Then मला थोडं.
हे नाही झालंय तुटून नाही राहिलं ते.
कोण नाही का?
चाळीस रुपये किलो भेटलं ते.
सामान आणले होते एवढले चाळीस रुपये किलो ते किलो.
हो, ताट आणते धराव खायला आईला.
हे बघा या सीताफळ खाण्यासाठी मस्त असे
दे मी हातात खाल्लं घेईन तू एवढं एवढं नको मला घे.
आ मला नाही आवडू बी.
हा ना, केवढं आहे ते गोड तर राहते ते एवढं एवढं.
मला नाही आवडत.
हे घे.
खाणं परी.
मी नाही येते.
परीला नाही आवडत ते. देन दे अम्मा ते.
हम्म.
खाना नाही खात?
अर्ध करशील.
लहानपणी खूप आवडेल तुला.
मी लहान झाली तरी हेच खाईन.
लहान झाल्यावर का?
लहान होशील का आता?
मम्मी सारखी.
मोठी म्हण ना.
मोठी झालं मीच हे खाईन.
मोठे झाले कशी का? बरं परी मोठं झाल्यावर तुला काय बनायचं बरं?
कोमल.
कोमल बनायचं आहे बाई. काही चांगलं तर नाव घ्यायचं, कोमल बनायचं म्हणती.
कोमल
कोमलमध्ये काय असेल?
कोमल काहीच नाही बनलेली, पण कोमल काहीच नाही बनलेली.
कोमल म्हणते ती.
कोमल घर बसलं का हे करती
तेच म्हणतो मी, कोमलसारखं बनशील तर बाई लय शिव्या खा लागेल तुला लोकांच्या.
बाई.
कळालं का तुला? डॉक्टर म्हण, इंजिनियर म्हण,
वाव, इतने सारे कलर आहे याच्यात. ब्ल्यू, पिंक, रेड.
काय पोरीची चॉईस म्हणा, कोमल बनायचं म्हणते.
पोरगी हुशार आहे पण बघू ये.
हुशार म्हणजे
नगरला काय दोन पुण्याला काय ती दोन महिने गेली शाळेत. वन टू थ्री येते.
आई तिच्या एवढ्या पोरीला इंग्लिश वाचता येत आता. लय मागं पडली पोरगी.
तुम्हाला म्हणलं तिची शाळेत हे करा, तिचं ध्यान तिथं जाईन,
म्हणून मी कोमल म्हणून लागले मला जाऊ नाही लागली कोणी.
अगं सोमवारपासून जाईन शाळेमध्ये. त्या आता दिवाळीची सुट्ट्या आल्यात कोमल.
जाऊन तर बा तिला नेऊन तर पहा.
नेलं ना तिला, काल नेलं तर गेलो शाळेत आपण.
काय झालं ग रोहिणी?
असा विषय बा. चला आजचा व्हिडिओ जरा बोरच
पप्पा मागून लय खराब
बाई मस्त
होता.
झाली आहे.
उचलायले ते गेले.
पप्पा मागून लय खराब झाली आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा.
पप्पा इकडून पप्पा मागून लय खराब झाली आहे माथीनो.
नवीन आणू हां.
वाव मस्ती. मी त्याच्यासोबत लय खेळेन.
चला बरं
इस मॉल मध्ये जाऊ, मस्त आणू.
चल बाय करा सगळ्यांना.
तिथं परवा दिवशी घेतली होती, शानू
मला लय उड्या मारायला
चल बाय कर सगळ्यांना, बाय बाय करा ना.
आली होती, तिची मम्मी आली होती. बाय.